शासनाने कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रामधील धोकादायक इमारतीचे क्लस्टर योजनेतून सर्वेक्षण करावे. शहरामधील ज्या अत्यंत धोकादायक इमारती व चाळी आहेत त्या पावसाळ्यात अचानकपणे पडून आत्तापर्यंत मुंबई, पुणे, ठाणे सारख्या मोठ्या शहरांमध्ये कित्येकांचे बळी गेलेले आहेत. ठाणे जिल्ह्यातील कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रातही अशाच शेकडो इमारती अत्यंत धोकादायक अवस्थेत आहेत. त्या कधी पडतील व किती लोकांचं बळी जातील हे सांगणं कठीणच आहे. अशा मोडकळीस आलेल्या इमारती व चाळींचे सर्वेक्षण करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने क्लस्टर योजना राबवलेली आहे. या योजनेअंतर्गत कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या डोंबिवली पूर्व दत्तनगर आयरे गाव या विभागातील धोकादायक इमारतींचे व चाळींचे सर्वेक्षण करावे. अर्ध्यावरच सोडून दिलेला आहे. या ठिकाणी राहणारे बहुतांश रहिवासी पागडी या सिस्टीमने भाड्याने घर घेऊन राहणारे आहेत. याकडे या मूळ इमारत मालकांचे व महानगरपालिकेचे या रहिवाशांच्या प्रती कुठलेही देणं घेणं नाही. या पद्धतीचेच वागणे आहे. प्रभागातील नगरसेवकही कुठलीही ठोस भूमिका घेताना दिसून येत नाही. आपण पाहत होता माणदेश न्यूज. माणदेश न्यूजसाठी सहसंपादक दादाराजे भोसले, कल्याण डोंबिवली.
या कल्याण डोंबिवली विभागामध्ये अशा किती इमारती धोकादायक अवस्थेत असतील?
साधारणतः 300च्या वर आहेत आणि मे संपलं की तातडीने महापालिका त्यांना खाली करण्याची नोटीस देऊन घर खाली करण्यासाठी त्यांना बळाचा वापर करते. आता नुकताच आयरे वाघामध्ये एक इमारत पडून 2 माणसं दगावली होती. त्याच्यानंतर देखील महापालिका ही संथ गतीने काम करत आहे, जणू काय निर्दयी पद्धतीने त्यांची सगळं हे कार्यवाही चालू आहे.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे की शासन याच्याविषयी कुठलीही दखल घेत नाही, महानगरपालिका कुठली याच्याविषयी दखल घेत नाही. त्याच्यासाठी तुम्ही रस्त्यावर उतरण्याची तयारी केली आहे का, की करणार आहात?
आमचं उद्या आंदोलन आहे आणि महापालिका कुठल्याही प्रकारची दखल घेत नाही. आम्ही 3 तारखेला मुख्यमंत्र्यांना भेटलो. शासन तुमच्या दारी हा कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रम निमित्ताने मुख्यमंत्री साहेब तिथे येणार होते डोंबिवलीला. त्यावेळी त्यांची भेट घेतली, त्यांना निवेदन दिलं, त्यांना जी व्यथा आहे जनतेची ती मांडली. त्यांनी आश्वासन दिलं की पालकमंत्री यांच्यामार्फत या विषयीचा प्रश्न मार्गी लावतो, तरी अद्याप काही झालेलं नाही. म्हणून आम्ही आमचं स्वतःचं तोंड काळं करून मतदार हा आयुक्तांच्या कार्यालयाची इथे निषेध आम्ही नोंदवणार आहोत.
पुढचा प्रश्न मी काकांना विचारत आहे की शासनाने जी क्लस्टर योजना राबवलेली आहे. त्या क्लस्टर योजनेचं सर्वेक्षण का थांबलं असावं आणि त्याला दिरंगाई का होत असावी?
जे मालक म्हणतात त्यांनी लोकांनी थांबवलं ते आणि ते आम्हाला मान्य नाही. आम्ही त्यासाठी पोलीस स्टेशनला गेलो. पोलीस स्टेशनने पण आम्हाला काय ते दखल दिली नाही. नगरपालिकेत गेलो, नगरपालिकावाल्यांना पण आम्ही अर्ज दिला, पण त्यांनी पण काय बघितलं नाही. तर ते आम्हाला पाहिजेच आहे.
म्हणजे आतापर्यंत या विभागामध्ये किती लोकांचं सर्वेक्षण झालेलं आहे?
या विभागामध्ये शासकीय जागेवरचं जवळजवळ 60 ते 70% झालेलं आहे. आता हे जे साईनाथ आष्टेकर आहेत, हे यांचे वडील हे स्वातंत्र्य सैनिक होते आणि यांच्या आईनी स्वातंत्र्य सैनिक यांना जी शासन जमीन वगैरे जी देते त्यांच्या नावावर, त्यासाठी अर्ज केला होता. आज स्वातंत्र्यासाठी लढणारे यांच्या मुलांची ही हाल आहे. म्हणजे त्यांना असं आज वाटायला लागलं की आपल्या वडिलांनी जे देशासाठी जे केलं आहे ते वेळ वाया घालवला की काय. अमृत वर्ष इथे सेंट्रल गव्हर्नमेंट, केंद्र शासन, महाराष्ट्र शासन उत्सव मनवत असताना अशा पद्धतीचं जर यांना त्याची उपाययोजना भेटत नसेल ते निषेध करणं सारखी गोष्ट आहे ही बाब, असं मला तरी वाटतं.
पुढचा प्रश्न मी विचारत आहे की शासनाने कल्याण डोंबिवली लाभार्थ्यांच्या तोंडात माती घातली असं तुम्हाला का वाटतंय?
शासनाने माती घातली असं म्हणण्याचं कारण का, शासन तुमच्या दरबारी आणि योजनेसाठी आम्ही खेटरे मारी. मुख्यमंत्र्यांच्या दरवाजात आम्ही जाण्याची वेळ, माननीय एकनाथजी शिंदे साहेब सांगतात की मी सामान्यांचं मुख्यमंत्री आहे, मग सामान्याला वाटावं असं कार्य करावं असं त्यांनी ठाण्यात भाषण देखील म्हणलं. मी मग जर मुख्यमंत्री आहे, मी मतदार राजा आहे, तर मला तिथे महापालिका किंवा मुख्यमंत्र्यांना भेटण्याची वेळ का यावी, हा प्रश्न आहे.
बरोबर आहे नायर साहेब तुमचं.
म्हणून ही जी चाललेलं आहे की शासन तुमच्या दरबारी, हा डोंबाऱ्याचा खेळ वाटतो मला.
म्हणजे नक्कीच सर्वसामान्य लोकांचं असं म्हणणं आहे की हा शासन तुमच्या दारी जो उपक्रम शासनाने राबवला आहे तो डोंबाऱ्याच्या खेळासारखाच आहे. त्याचा कुठलाही सर्वसामान्य जनतेला फायदा होताना दिसून येत नाही. कारण ज्या कामासाठी सर्वसामान्य लोक शासनाच्या दरबारी किंवा संबंधित कार्यालयाशी हेलपाटे घालतात, खेटे मारतात, त्याचा कुठलाही उपयोग होत नसताना शासनाने जी स्कीम शासनाने जो उपक्रम राबवलेला आहे की शासन तुमच्या दारी किंवा शासन आपल्या दारी, कशासाठी दारी तुमच्या तुमच्या सर्वसामान्य लोकांच्या जखमेवरती मीठ चोळण्यासाठी शासन आपल्या दारी हा उपक्रम शासनाने राबवलाय का, असंच तुमचं म्हणणं आहे का?
हो, बरोबर आहे. कारण का माहिती आहे, ही योजना लोक आता क्लस्टर योजना हिला आता नाव दिले. याच्या अगोदर BUCP आली, त्याच्यानंतर राजीव आवास योजना आली, त्यानंतर पंतप्रधान आवास योजना आली. BUCP योजनेचं अर्धवट सर्वेक्षण झालं, ते बंद पडलं. ते बंद पडल्या कारणाने आम्ही उच्च न्यायालयात याचिका दाखल केली. त्यानंतर महापालिकेने सांगितले योजना बंद झाली आहे. त्यानंतर राजीव आवास योजनेची तीच अवस्था. दुसऱ्यांदा याचिका, 3 वेळा याचिका सर्वसामान्य जनतेला उच्च न्यायालयात दाखल करावी लागते आणि महापालिका त्या उच्च न्यायालयामध्ये येत नाही आणि खोटे ॲफिडेव्हिट सादर करते की आमच्याकडे योजना नाही, पंतप्रधान योजना. हे असं आमचं म्हणणं आहे की महापालिका खोटारडी आहे, योजना असताना देखील कुठल्याही प्रकारची योजना नाही असे ॲफिडेव्हिट सादर केले.
आपण पुढचा प्रश्न विचारूया महिलांना की क्लस्टर योजनेमार्फत तुम्ही लाभार्थी आहात क्लस्टर योजनेचे, तर तुम्हाला इथं काही सुखसुविधा दिल्या आहेत शासनाने किंवा तुम्हाला एखादं इथं हॉस्पिटलची गरज आहे का? तुम्हाला एखादं हॉस्पिटल असावं असं वाटतंय का?
हो, नक्कीच. कारण आम्हाला हॉस्पिटलची गरज आहे. काही जरी आरोग्याच्या बाबतीत कोणत्या जरी समस्या आल्या तर आम्हाला मुंबईला वगैरे जावं लागतं. ठाणा, मुंबई अशा ठिकाणी जावं लागतं. हार्टच्या असतील किंवा इतर कोणत्याही. पण त्या इथे जर झाल्या तर आम्हाला त्या सोयीच्या होतील. कारण एवढ्या लांबचा प्रवास जाईपर्यंत तो पेशंट तिथपर्यंत गेला तर पाहिजे. तो जर जाणारच नसेल तर त्या हॉस्पिटलचा आम्हाला काहीच उपयोग नाही आहे. इथे राहिला तर आम्ही आमच्या माणसाचा प्राण तर वाचवू शकू तेवढ्यावरून. म्हणून आम्हाला हॉस्पिटलची गरज आहे.
म्हणजे सर्वात महिलांचा जर क्रिटिकल विषय घेतला तर महिलांचा सर्वात जवळचा आणि अत्यंत क्रिटिकल विषय आहे हा बाळंतपणाचा. आणि मग बाळंतपणासाठी एखादी महिला अडली असेल तर तुम्हाला आत्ता सध्या कुठं त्यांना घेऊन जावं लागतं आणि मग त्याची तुम्हाला प्रकर्षानं इथं शासकीय हॉस्पिटल एखादं महिलांसाठी असावं, सगळं सर्वसामान्य जनतेसाठी असावं असं वाटतंय का की बाबा ही क्रिटिकल विषय आहे महिलांच्या बाबतीतला?
हो, नक्कीच. कारण इथे जर हॉस्पिटल असेल तर एखाद्या कुठली स्त्री.
जे लोकप्रतिनिधी आहेत त्या लोकप्रतिनिधींच्या कानावरती घालून तो प्रश्न मिटवला पाहिजे, तो प्रश्न सोडवला पाहिजे. या डोंबिवली पूर्व, कल्याण डोंबिवली पूर्व भागामध्ये जी क्लस्टर योजना राबवायचं शासनाचे जे चाललेलं आहे ते लवकरात लवकर त्याचा सर्वे पूर्ण करावा. तो कशामुळे थांबलेला आहे सर्वे, तो का थांबवण्यात आलेला आहे, याच्यामागे कोणी शक्ती आहे का, हे शासनानं जाणून घ्यावं. आणि मी सगळ्यांना शेवटचा प्रश्न विचारतोय माणदेश न्यूज या चॅनलतर्फे की या क्लस्टर योजनेच्या विरोधात किंवा क्लस्टर योजनेच्या भोंगळ कारभाराविषयी तुम्ही जो उद्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेवरती काळे तोंड करून मोर्चा काढणार आहात तो खरा आहे का?
ते खरं आहे, आम्ही ते काढणारच आहे,
खरं आहे. आम्ही
सगळे
काढणारच आहे
कारण आम्हाला आता अक्षरशः
आणि ते केल्याशिवाय आमच्या प्रश्नांची उत्तरं मिळणार नाही ना. आम्हाला तिथे गेल्यानंतर हा हा सांगतात, नंतर परत तेच असतं त्यांचं.
आणि हे आजच नाहीये, प्रत्येक वेळेला आम्ही मोर्चा काढायचं म्हटलं की आम्हाला पोलीस स्टेशनला बोलवतात, म्युन्सिपाल्टीत बोलवतात, मग मुख्यमंत्र्याचा कोणतरी तिकडनं लेटर पाठवता, आम्ही करतो म्हणून सांगतो, परत 4 दिवस गेले की मग परत आहे एरे माझ्या मागल्या, मग तिथे आम्ही पण मागेच पडतो.
बोला, मी तेच सांगते, मतदार येणार आता आणि तेव्हा आमच्या घरी पण येतात, पाया पडतात, बरोबर, कोणी पण नगरसेवक असू द्या, पण ते झाल्यानंतर आम्ही जसं राहणार तसंच आम्हाला राहायचं आहे, कायच होत नाही.
म्हणजे बरोबर आहे ते तुम्ही जे म्हणताय की फक्त आश्वासने तुम्हाला दिली जातात आणि तुमच्याकडून मतं घेतली जातात, त्याच्यानंतर तुमच्याकडे 5 वर्ष कोणीही डुंकूनही बघायला येत नाही.
यावेळी जर मतदानाच्या आधी ही कामं झाली तरच मतदान होणार, नाहीतर मतदान होणार नाही.
शासनाने वाढलेलं हे मेनू कार्ड खूप सुंदर आहे, समोर येईन तर पोट भरणार ना.
समोर येत नाही तर खरं.
वॅरंटीच्या जमान्यामध्ये गॅरंटीची गोष्ट चालली आहे. सध्या जमाना बाहेर कुठलीही वस्तू घ्यायला गेला तर वॅरंटी हा शब्द येतो. वस्तू कुठलीही घेतली वॅरंटी, परंतु गॅरंटीचं घोषणा सध्या चालू आहे. त्यांनी आम्हाला गॅरंटी द्यावी, आम्ही उद्या काम चालू करतो, आम्ही त्यांचं अभिनंदन करू.
म्हणजे हे जर हा बोला.
आणि या पद्धतीने उद्याच्या आंदोलनामध्ये जर ठोस आम्हाला काही मिळालं नाही तर कदाचित येणाऱ्या काही दिवसांमध्ये आम्ही मतदानावरती सुद्धा बहिष्कार
नक्कीच.
म्हणजे तुमची जर हे प्रलंबित ज्या मागण्या आहेत त्या शासनाने पूर्ण नाहीत केल्या तर तुम्ही येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या मतदानावरती सर्वसामान्य लोक एकत्र होऊन बहिष्कार टाकणार आहात.
अगदी.
आणि उद्या जसं आम्ही काळं तोंड करून उभे राहणार तसं त्यांच्या कुठलाही उमेदवार असू दे, मग तो सत्ताधारीचा असो नाहीतर अपक्ष विपक्षमधला असो, आम्ही त्यांच्या त्यांच्या सभेला आमची काळी तोंड घेऊन राहू. नुसतं सत्ताधारीचं म्हणून नाही, प्रत्येक, कारण आपण जे विरोधी पक्षातले आहे त्यांचं देखील तेवढंच काम आहे की जनतेची काय समस्या आहे ती मांडणं. का कोणाला वाटत नाही आहे की जनता इथे एवढी मरते, 95% इथे भाडेकरू राहत आहेत, मरतायत, त्यांच्या व्यथा मांडायची इच्छा नाही. सगळ्या बाबतीत मोर्चा जातो, परंतु सर्वसामान्य माणूस फक्त मोर्चासाठी उभा राहतो आणि त्यांच्या पाठी कुठलं हे प्रस्थापित पक्ष उभं राहत नाही. असं का? हा, आम्ही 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 इथे उद्या आम्ही मुख्यमंत्र्यांचं आरती ओवाळणार आहोत.
मुख्यमंत्री देव आहेत ना आमचे, आम्ही त्यांची आरती ओवाळणार आहे.
मला असं कळतं की नायर सर की मुख्यमंत्री साहेबांच्यावरती तुम्ही एक गीत पण लिहिलेलं आहे, तर ते तुम्ही म्हणून दाखवाल का, अशी आमची एक विनंती आहे तुम्हाला.
हा, उद्या आम्ही मुख्यमंत्री साहेबांचे तिथे आंदोलनच्या वेळेला ते आरती म्हणणार आहोत, कारण मुख्यमंत्री आम्हाला लवकर पावावे म्हणून हे त्यांना लिहिलेले आहे. आरती एकनाथा जाणून घ्या व्यथा, गरिबांची व्यथा, आरती एकनाथा, तुम्ही पोचले वर्षावर, आम्हाला नाही हक्काचे घरदार, आरती एकनाथा, लाविले हो क्लस्टरचे पोस्टर, नाही आमचे सर्वेक्षण, आरती एकनाथा, नाही मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, झाले रुग्णांचे बहु हाल, आरती एकनाथा.
नक्कीच नायर साहेब, ह्या तुमच्या समस्यांचा पाढा जो आहे, समस्यांचं निवारण करण्यासाठी आम्ही आमच्या यूट्यूब चॅनलमार्फत नक्कीच शासनापर्यंत आणि भारतातील पूर्ण महाराष्ट्रातच हा समस्या तुमच्या पोहोचणार नाही, तर अशाच समस्या पूर्ण भारतभर आहेत आणि ह्या भारतभरातील समस्यांचं निराकरण ह्या भारत सरकारनं करावं. प्रत्येक राज्यातल्या महाराष्ट्र शासन असेल, कुठल्या अनेक राज्यातील राज्य सरकार असतील, त्यांनी आपल्या सर्वसामान्य जनतेचं हित समोर ठेवून जनतेला न्याय कसा देता येईल, फक्त आणि फक्त निवडणुकापुरतं गाजर दाखवून उपयोगाचं नाही, तर निवडणुका झाल्यानंतर जे तुम्ही गाजर दाखवलेलं आहे सर्वसामान्य जनतेला, ते गाजर खाऊ घालण्याचं खऱ्या अर्थानं तुम्ही काम करा, असा हा सर्वसामान्य जनतेतून आवाज उठत आहे.
माझी विनंती आहे, आमचे माननीय पंतप्रधान मोदी साहेब यांनी घोषणा केली होती सबको हक्का घर. अरे माझी नोंदणी तरी होऊ द्या, घर तर लांब राहिले, जे सर्वेक्षण चालू आहे त्यांना जे दम नाही आणि म्हणतात आम्ही विकास करतो, नेमकं विकास कुठे गेला रे बाबा, कुठे हरवलंय, त्याचा पहिले पोलीस स्टेशनला कंप्लेंट करायला लागेल.
आम्ही नकाशालाच नाही तर कुठे काय
कोणाचा नेमका विकास चालू आहे हा, आणि कोण लाभार्थी आहेत?
हा विकास फक्त पैसेवाल्यांचाच आहे.
जे आता योजनाचे हक्काचे हे त्यांनी शासन तुमच्या दारी, लाभार्थी कोण आहे? अरे हे लाभार्थी उद्या सगळे रस्त्यावरती आहेत, ते खरे लाभार्थी आहेत. आणि हक्काच्या घरसाठी आम्ही लढतो आहोत उच्च न्यायालयामध्ये.
आता ह्या उच्च न्यायालयाच्या विषयावरून मी तुम्हाला आठवलं की आम्हाला असं कळतं की तुम्ही मुंबई उच्च न्यायालयामध्ये एक पिटिशन दाखल केलेलं आहे, त्या पिटिशन विषयी तुम्ही काय सांगू शकाल?
पिटिशनमध्ये मी मगाशीच म्हणालो की त्या पिटिशनमध्ये महापालिकेने सांगितलं की पंतप्रधान आवास योजना नाही आहे असं खोटं ॲफिडेव्हिट सादर केलं. त्यानंतर मी माननीय एकनाथ शिंदे साहेबांना भेटलो, त्यांनी आयुक्तांकडे मीटिंग लावली, आयुक्तांनी तिथे सांगितलं आपण ते मॅनेज करून आणि क्लस्टर येणार आहे. आम्ही बोललो हरकत नाही, पण खोटं ॲफिडेव्हिट तुम्ही का सादर केलं?
तुम्ही सादर करा की
मग आता आम्हाला असा प्रश्न पडलाय, आम्हाला राहायला जर जागा नसेल तर हॉस्पिटल हे लोक आम्हाला कधी देणार आहेत? आणि त्यांनी लवकरात लवकर हे द्यावं.
म्हणजे शासनाने लवकरात लवकर या डोंबिवली पूर्व भागामध्ये या सर्वसामान्य जनतेच्या आरोग्याचा विचार करून, महिलांचा विचार करून या पूर्व भागामध्ये हॉस्पिटलची लवकरात लवकर उभारणी करावी अशी सर्वसामान्य जनतेतून मागणी आहे. ती मागणी शासनापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही नक्कीच करू आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. जर तुम्हाला कोणाला तुमच्या समस्या मांडायच्या असतील, तुमच्या ज्या समस्या आहेत तिथल्या बिल्डिंगच्या बाबतीत किंवा राहण्याच्या बाबतीत, तर तुम्ही अवश्य मांडू शकता. कारण लोक आवाजातून उठलेला आवाज हा नक्कीच शासनापर्यंत पोहोचतो, त्याचं नक्कीच काहीतरी फळ मिळतं आणि ते लवकर मिळतं. जर तुम्हाला कोणाला तुमच्या समस्यांचा पाढा वाचायचा असेल तर नक्कीच तुम्ही पुढे येऊन सांगू शकता.
आम्हाला घरासाठीच प्रश्न आहे. घर महत्वाचं आहे. यंदाचा पावसाळा पण काढू शकत नाही आम्ही राहणार कसं?
म्हणजे पावसाळ्यामध्ये तुम्हाला फारच विषय गंभीर आहे.
तुम्ही कधी बोललात?
हा, तर आताच बिल्डिंग पडत आले, खूप पडत आले.
बिल्डिंगची अवस्था पाहणी.
आता अशी कंडिशन आहे की पावसाळा
हे
तुम्ही त्यांनी बोलले ना, तुम्ही घ्या ना पुढे.
आला, 4 महिने उन्हाचे आहेत तर ते व्यवस्थित जे हे होतात, पण पावसाळ्याची अशी कंडिशन आहे की वरून पण पाणी येतंय, खालून लाद्यांमधनं पाणी येतंय.
झोप येत नाही रात्रीची आम्हाला, कधीही पडू शकते.
लोकांनी राहायचं कसं? लोकांना खायला मिळत नाही त्यावेळेला.
मेन दवाखान्यापेक्षा आमचं घराचं महत्व आहे.
संडास बाथरूमचं पाणी घरात येतंय, मग त्यांनी जायचं कुठे? वरून छत गळतंय, मग राहायचं कसं त्यावेळेला? 4 महिने पावसाळ्याच्या अक्षरशः लोकांना जीव मुठीत घेऊन राहावं लागतं.
हा, आम्ही जातो एक तर आमची मुलं आम्ही घरी टाकून जातो.
आमचे पण मुले पण आहे ना, आमचे पण मुले आहेत, त्याला काय होणार तर कोण
आरोग्याच्या दृष्टीने पण
हा,
जिम्मेदारी घेणार?
त्यांच्या जीवाला धोकाच आहे ना.
जर पडलं तर आमचे मुलं गेल्यानंतर आम्हाला जगायची काय आहे?
म्हणजे
आणि मग नंतर हे लोक येणार
जगून काय करणार आम्ही?
आतून पण पडतंय ते,
का आम्हाला
हा,
गॅलऱ्या पण
श्रद्धांजली व्हायला?
मग देणार मुख्यमंत्री येणार का नंतर बघायला?
पडतात ना, आतूनही पडतंय.
म्हणजे
जर आमचं घर नसेल, मुलं नसतील, या जगात जगून काय फायदा आहे मग?
तुमचं सांगा, तुमचंच सांगा ना, मला बोलायला.
नंतर आम्हाला येऊन उपयोग काय?
आम्ही कामाला जातो, मुलं घरी एकटी असतात. हे महत्वाचं आहे, घर महत्वाचं आहे.
आताची नवीन योजना आली आहे, भूमिपूजन झालं, आमदारांनी केलं, त्याच्याबद्दल काही नाही, पण त्याच्यासाठी पायवाटा केल्या, पण पायवाट्याचा फायदाच नाहीये ना.
हा,
ज्या पायवाटा होतातच, पण जेव्हा बिल्डिंगच पडते मग मेलेली माणसं नेण्यासाठी पायवाटा बांधतात का?
पायवाटा कशाला पाहिजे? नको. हा
पाहिजे काय?
नाहीच होत ना तसं.
तुमचा उद्रेक बोलून दाखवा.
मग त्या ज्या बिल्डिंग पडायला आले त्याचं भूमिपूजन होतंय, पण पुढे क्लस्टरसाठी काहीच होत नाही. फक्त फलकावरच दिसलं जातं ते. फक्त फलकासाठी तेवढं झालं की भूमिपूजन होतं, क्लस्टरसाठी आम्ही एवढं करतो, पण त्यातली एकही गोष्ट होत नाही. मग ही का होत नाही?
हा
कारण ह्याच्या पाठी पण जे पागडीचे मालक आहेत त्याचे तेच उभे राहतात आणि त्यांच्यामुळेच ही पुढची सिस्टम पूर्ण बंद झाली.
हा,
ह्याच्यामध्ये नगरसेवक पण काही करत ना, ना आमदार करत ना खासदार करत, सगळेजण फक्त आश्वासन हो हे आणा, होणार होणार होणार.
फक्त आश्वासन देतात. आश्वासन आश्वासन जगायचंय का?
आतापर्यंतचं इलेक्शन फक्त इलेक्शन होणार, इलेक्शन नंतरच ह्या गोष्टी होणार, पण हे इलेक्शन व्हायच्या आधीच आमच्या या गोष्टी आणि ज्या समस्या आहेत त्या सोडवल्याच पाहिजेत आम्हाला.
व्हायला पाहिजे. सोडवल्याच पाहिजे.
जर इलेक्शनच्या आधी ह्या आमच्या समस्या सोडवल्याच नाही.
आणि हे जर होणार नसेल तर मग आम्ही मतदान तरी कसं करायचं?
मतदान का करायचं मग आम्ही?
कसं करायचं?
कशासाठी करायचं? मग फक्त आमदार खासदार हे सगळ्यांना निवडून द्यायसाठीच यायचं का? आणि तेव्हाच हे लोक आमच्या दारात येतात, पैसे देऊन मतदान
म्हणजे
पडल्यानंतर कोणी येणार नाही.
करायला घेतात.
ताई ताई, मी आता तुम्हाला असं विचारतो की आता होऊ घातलेल्या जवळच आलेल्या लोकसभेच्या निवडणुका या तोंडावरती आल्यानंतर शासन तुम्हाला आश्वासनांचं गाजर दाखवतं
पडल्यानंतर कोण येणार आहेत का?
हो.
आणि हे गाजर दाखवत असताना आश्वासनांचा पाऊस पडतं, मग ह्या पावसाच्या ओझ्याखाली फक्त तुम्ही दबून राहत आहात.
हो.
तर तुमच्या इथे कल्याण डोंबिवली महानगरपालिका तुमच्या सांडपाण्याची व्यवस्था काय करतं, तुमच्या केर कचऱ्याची काय व्यवस्था करतं, हे तुम्हाला कल्याण डोंबिवली महानगरपालिकेविषयी काय वाटतं की तुम्हाला खरंच प्राथमिक सुविधा दिल्या जातात का कल्याण डोंबिवली महानगरपालिकेकडून?
बरोबर. अजिबात नाही.
काही नाही, काही नाही देत.
कोणत्याही प्रकारच्या प्राथमिक सुविधा इथे दिल्या जात नाही.
पाणी भरायचं ते बंदच. गटार पण साफ नसतात आमच्या.
उलट सगळ्या गोष्टीला आम्ही त्यांच्याकडे गेल्यानंतर ते तुम्हीच करून घ्या असं
हा,
आम्हालाच खिशातले पैसे टाकायला लागतात प्रत्येक वेळेला.
सांगण्यात येतं.
आणि गटार साफ करायला.
कोणत्याही प्रकारे आम्हाला कुठच्याही प्रकारे मदत
एक डोळा खाली तर बिल्डिंग मध्ये एंट्री करा,
सगळीकडे फिरवा.
केली जात नाही.
माहिती पडेल केवढं घाण असतं.
मदत अशी नाही ती नाहीच, पण आम्हाला सांगतील वरती तुम्हीच करून घ्या, आणि ते पैसे सुद्धा आम्हीच भरायचे खिशातून.
कचऱ्यावाल्याला पैसे आम्हीच द्यायचे आणि साफ करून घ्यायचं.
म्हणजे इथे आम्ही ते जुन्या घरांमध्ये पडेल या भीतीने राहायचं पण, आणि ह्यांनीच आम्हाला खर्च करायला लावायचं.
तुम्ही बोला ना, तुम्ही बोला ना.
मग काय करणार? हे शासन उपयोगाचंच काय आहे आम्हाला? गरिबांसाठी नाहीच आहे हे शासन.
आपण पुढचा प्रश्न विचारतोय ताईंना की ताई, तुम्हाला काय प्रॉब्लेम्स आहेत आणि तुम्ही कुठल्या अवस्थेमध्ये या विभागामध्ये राहत आहात आणि तुम्हाला त्या समस्या किती क्रिटिकल आहेत, म्हणजे किती धोकादायक आहेत?
आम्ही आज 18 वर्ष झाले बाहेर आहे, 2007 पासून. म्हणजे आमची बिल्डिंग पाडण्यात आली म्युन्सिपाल्टीकडून धोकादायक म्हणून. तर तो 2007 पासून आम्ही आज बाहेर, 18 वर्ष झाले बाहेर आहेत. त्याच्यामध्ये आज जवळजवळ आमचे जे जुने लोक होते ते सगळे गेलेले, पण आमची बिल्डिंग अजून झालेली नाहीये. होणार होणार फक्त सांगतात. म्हणजे 18 वर्ष आम्ही भाडं भरतो आज, 11, 12, 15 हजार भाडं.
म्हणजे 2017 पासून तुम्ही बिल्डिंग पडल्यापासून भाड्या 2007 पासून तुम्ही भाड्याच्या रूममध्ये राहत आहात.
2007 पासून भाड्याच्याच रूममध्ये 11, 12, कोणी कोणी 12, कोणी 15 भाडं भरतोय आज.
म्हणजे पागडी ह्या सिस्टीममध्ये तुम्ही राहत होता आणि मग तुमच्या त्या बिल्डिंग मालकानं तुमचे काहीही जाणून न घेता किंवा तुमच्या कुठल्याही समस्याचं निवारण न करता तुम्हाला असंच वाऱ्यावर सोडून दिले असं म्हणायचंय का तुम्हाला?
हो. नाही, काहीच नाही. जागाच दिली ना पर्याय, पर्याय दिलीच नाही, काहीच नाही दिलं ना आम्ही.
शासनाने पण नाही केले, शासनाने पण वाऱ्यावर सोडले.
काय सगळं केलं ना, पण काहीच कोणीच काही केलं नाही अजून.
आता यांची जी बिल्डिंग आहे, इमारत आहे, ती क्लस्टर योजनेमध्ये आहे, परंतु तिथे सर्वेक्षणच झालेलं नाही.
झालंच नाही आमचं बिल्डिंग.
मग कसं लोकांना लाभ मिळणार?
हा.
बरोबर आहे तुमचं सर्वांचं की ह्या ज्या योजना आहेत ह्या शासन फक्त निवडणुकीच्या तोंडावरती आणतात, लोकांना ते आमिष दाखवतात, लोकांना त्या आमिषाचं गाजर दाखवतात आणि शासन कुठल्याही त्याच्यावरती ठोस उपाययोजना करत नाही. शासन फक्त फसव्या योजनाच लोकांच्यापर्यंत पोहोचवतात, त्याचं
सध्या
जाहिरात करतात आणि सर्वसामान्य जनता ही फक्त आणि फक्त गव्हासंग किडं रगडतात ह्या अवस्थेतच जगत आहे. जर शासनाला ह्या सर्वसामान्य जनतेचा काहीतरी पुळका असेल, त्यांना काहीतरी सर्वसामान्य जनतेविषयी करायचं असं वाटत असेल तर मी एकच शासनाला सांगू इच्छितो की ह्या जनतेच्या दारात तुम्ही शासन आपल्या दारी हा उपक्रम जो राबवला आहे तो खरंच तुम्ही या लोकांच्या समोर जाताय का?
सादर केलं, तुम्ही सादर करा की क्लस्टर योजना आम्ही देतोय म्हणून, देत नाही आहेत. महापालिका खोटी ॲफिडेव्हिट सादर करते, रामनगर पोलीस स्टेशन खोटी ॲफिडेव्हिट सादर करते. सरकारी जागेवर मालक म्हणवणाऱ्यांनी मालकांनी थांबवलं, मालक म्हणवणारे पण शब्द नाही. एकीकडे जिल्हाधिकारी सरकारी जागेवरती बेकायदेशीर भाडे वसुलीचा गुन्हा दाखल करावा म्हणून पत्र लिहितं आणि रामनगर पोलीस स्टेशन सांगते हे मालक आहेत. कुठून साक्षात्कार झाला भाऊ तुला? यांच्यावरती खोटे ॲफिडेव्हिटचे गुन्हे दाखल झाले पाहिजे ना.
बघा सर्वसामान्य जनता हो, बघा, उघडा डोळे बघा नीट. जनतेला फसवणूक करणाऱ्या या शासनाचा निषेध करण्यासाठी हे लोक इथं जमलेले आहेत. त्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न म्हणजे जे आपल्याला सांगितलं जातं, हक्काच्या मूलभूत तीन गरजा, राहण्यासाठी घर, पोटासाठी अन्न आणि अंग झाकण्यासाठी कपडा, हे जर शासन लोकांना त्यांच्या हक्काचा निवारा देऊ शकत नसेल तर पंतप्रधान कार्यालयातून ज्या योजनेचं नामकरण झालं पंतप्रधान सर्वांना घर, तर हे घर त्यांना हक्काचं मिळावं, त्यांचं रजिस्ट्रेशन पूर्ण व्हावं, त्यांची नोंदणी पूर्ण व्हावी आणि त्यांना लवकरात लवकर शासनानं त्याची दखल घेऊन या पीडित सर्वसामान्य जनतेच्या राहण्याचा प्रश्न मिटवावा असे मी शासनाला या सर्वसामान्य.